नमस्कार, मी रुपाली. तर आज तुमच्यासोबत मी mekuplook share केला आहे आणि येणाऱ्या सणावारासाठी कसं पटकन आणि कसं झटपट मेकअप होईल तो तुमच्यासोबत मी शेअर केला आहे. तर कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ मी
सगळ्यात आधी आपला चेहरा फेसवॉश करून घ्यायचा, क्लीन करून घ्यायचा. मी आता हे निव्याचं सॉफ्ट मॉइश्चरायझर वापरत आहे. खूप लाईटवेट आहे आणि खूप छान रिझल्ट आहे त्याचे. आणि मस्त असं सगळीकडे लावून घ्यायचं. मॉइश्चरायझर लावल्याने आपली स्किन काळी पडत नाही आणि ऑइली राहत नाही आणि छान आपला मेकअप सेट होतो त्याच्यावरती. त्यामुळे आधी मॉइश्चरायझर करून घ्यायचा चेहरा. मग आता आपल्या हाताने सेट करून घ्यायचं, व्यवस्थितपणे मालिश करून घ्यायचं चेहऱ्याला थोडीफार. बघू शकता कसं करत आहे मी सेट, हातानेच करायचा. पाच मिनटं थांबायचं लावून, मॉइश्चरायझर लावल्यानंतर पाच मिनटं थांबायचं, नंतर मग आपला प्रायमर वगैरे लावून घ्यायचा. सगळीकडे लावून घ्यायचं, बघू शकता तुम्ही. आता आपण प्रायमर लावून घेणार आहोत. हा प्रायमर insightचा आहे. खूप प्रायमर स्मूथ फिलिंग देतो, एकदम सॉफ्ट असं चेहऱ्याला लावल्यानंतर वाटतं. तर प्रायमर का लावा, मेकअप आपला लाँग लास्ट राहतो आणि चेहरा काळा पडत नाही, स्टिकीसुद्धा दिसत नाही, ऑइली दिसत नाही. त्यामुळे प्रायमर लावून घ्यायचा. आणि चेहऱ्यावर प्रायमर हा स्किप कधीच करायचा नाही. प्रायमर चेहऱ्यावरचे स्पॉट्स आपले बंद राहतात, त्यामुळे प्रायमर लावायचा. आता आपण फाउंडेशन लावून घेणार आहोत Lakmeचं नाईन टू फायवालं. आणि आपल्या स्किन टोनच घ्यायचं, आपल्याला आपल्या स्किनला मॅच होईल तेच फाउंडेशन घ्यायचं. सगळ्या चेहऱ्याला लावून घ्यायचं व्यवस्थितपणे. बघू शकता कसं लावलं आहे मी, मानेला वगैरे लावून घ्यायचं. नंतर मी नंतर तुम्ही हातानेच ब्लेंड करायचं. तुम्हाला वाटलं तर ब्युटी ब्लेंडर पण वापरू शकता, पण मी हाताने, मला हातानेच ठीक वाटतं आणि छान ब्लेंड होतं चेहऱ्यावर सगळीकडे. बघू शकता तुम्ही, पूर्ण स्किनला सेट करून घ्यायचं व्यवस्थितपणे. बघू शकता होटांच्या इथे, मानेखाली वगैरे सगळीकडे लावून घ्यायचं, का तर वेगळी स्किन दिसून येते. बघू शकता कसं करत आहे मी, असं ब्लेंड करून घ्यायचं. तुम्ही ब्लेंडरसुद्धा वापरू शकता. आपण आता कन्सीलर लावून घेणार आहोत. डोळ्याच्या खाली लावायचं, डोळ्यावरती पण लावू शकता तुम्ही, नंतर कपाळावरती वगैरे लावायचं. आणि डार्क सर्कल असतील ना आपले, तिथे तुम्ही जास्त प्रमाणात लावू शकता, किंवा आपले पिंपल्स वगैरे असतात, काळे डाग, ते आपण त्यांनी रिमूव्ह होऊ शकतात. त्यामुळे कन्सीलर हे लावावे, छान दिसतं दिसताना पण व्यवस्थितपणे हाताने ब्लेंड करायचं. नंतर आपण ॲब्रो सेट करून घेणार आहोत. ॲब्रो जेल घेतला आहे मी, बघू शकता तुम्ही कसं लावायचं. आणि ब्राऊन कलरमध्ये घ्यायचं, ब्राऊन कलर कसं मॅच होतं, जास्त ओव्हर पण वाटत नाही.
ॲब्रो सेट केल्यानंतर चेहरा खूप छान दिसतो, लुक छान येतो.
बघू शकता कसं ब्लेंड लावत आहे मी, व्यवस्थितपणे लावून घ्यायचं.
नंतर आपण लायनर लावून घ्यायचं. हा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झाला आहे, पण बघू शकता किती छान वाटतं लायनर वगैरे लावल्यावर, मस्त दिसतं. नंतर मी काजळ लावून घेणार आहे. काजळसुद्धा लॅक्मेचं आहे. बघू शकता कसं लावत आहे. काजळ लावल्यानंतर खूप डोळे छान दिसतात आणि लुक पण छान दिसतो. काजळ स्किप करायचं नाही, कारण लुक छान दिसतो आणि डोळे पण खूप छान दिसतात. बघू शकता तुम्ही कसं दिसत आहे. या डोळ्याला पण लावून घेतलं मी छान असं, बघू शकता मस्त असं लावून घ्यायचं. नंतर डोळे बघा किती छान दिसत आहेत. आता आपण मस्कारा लावून घेणार आहोत. ब्ल्यू हेवनचा हा मस्कारा आहे, खूप छान आहे. मी खूप दिवस झालं वापरत आहे. बघू शकता कसा लावत आहे. वरती व्यवस्थित लावून घ्यायचं, आयलॅशेस लावायची काही गरज नाही आपल्याला. ब्ल्यू हेवनचा पण मस्कारा लावून घेतला तर बघू शकता हा डोळा कसा दिसतोय आणि हा डोळा कसा दिसतोय. आता आपण हायलायटर लावून घेणार आहे. थोडंसं जास्त नाही पण थोडंसं नॉर्मल लावायचं, पण खूप छान दिसतं दिसताना. बघू शकता कसं लावत आहे मी. हे पण इनसाईडचं हायलायटर आहे. लुक खूप छान दिसतो हायलायटर लावल्यानंतर. थोडंसं नोजवरती लावलं आहे मी, हनवटीवरती लावलं आहे थोडंसं. बघू शकता ब्रशच्या साहाय्याने कसं मी ब्लेंड करत आहे. व्यवस्थितपणे ब्लेंड करायचं म्हणजे ते दिसताना खूप छान दिसतं. आता आपण लिप लायनर लावून घेणार आहोत. लिप छान दिसतात सेट केल्यानंतर ना. बघू शकता तुम्ही कशी मी लावत आहे. ब्राऊन कलरचा लिप लायनर आहे हा. लिप लायनर लावल्यानंतर लिप्स आपले सेट होतात आणि दिसताना पण छान दिसतं लिपस्टिक लावल्यानंतर ना. बघू शकता आता लिपस्टिक लावून घेत आहे मी. मॅट मॅट लिपस्टिक आहे ही, बघू शकता रेडमध्ये आहे, छान दिसते दिसताना. बघू शकता लुक कसा खुलून आला. त्यामुळे ते मी लिपस्टिकचाच वापर करणार आहे आय शॅडो म्हणून, कारण खूप छान दिसतं. मी कारण खूपदा लावलं आहे असं बघू शकता तुम्ही. ती लिपस्टिक थोडी घेतली आहे आणि डोळ्यांना लावत आहे, आय शॅडोचा वापर करत आहे मी तिथे. बघू शकता दिसताना पण खूप छान दिसतं. नॉर्मल हाताने बोटानेच ब्लेंड करायचं, ब्रशची पण गरज नाही आपल्याला इथे. बोटाने छान असं ब्लेंड होतं. बघू शकता व्यवस्थितपणे करून घ्यायचं. बघू शकता तुम्ही लुक कसं दिसतंय. आता इथे आपली सर्वात महत्त्वाची म्हणजे टिकली लावून घेणार आहे. टिकलीने कसं आपला लुक छान दिसतो, दिसताना मस्त दिसतं. बघू शकता आता टिकली लावल्यावर कसा लुक दिसतोय, एकच नंबर ना. नंतर इथे मी मंगळसूत्र घातलं, बघू शकता मंगळसूत्र घालून घेतलं. मस्त असा आपला लुक तयार आहे.
साधा आणि सिंपल लुक आहे. बघू शकता तुम्ही इथे आंबाडा घालू शकता, नाहीतर केससुद्धा मोकळे सोडू शकता, हेअरस्टाईलसुद्धा करू शकता. मी इथे केस मोकळे सोडले आहेत. हा लुक तुम्ही बर्थडे पार्टीला नाही तर बाहेर जाणार असाल, नाही तर साधं फंक्शन असेल तरी तुम्ही हा लुक करू शकता. केस नसेल खाली सोडायचे, मोकळे नसतील सोडायचे तर तुम्ही आंबाडासुद्धा घालू शकता. हा सिंपल आंबाडा घातला आहे मी तुम्हाला दाखवण्यासाठी. बघू शकता असा रोल करून पाठी क्लिप लावला आहे, पण नॉर्मल आंबाडा, त्याच्यामध्ये तुम्ही नॉर्मल गजरा घातला तरी तुम्हाला लुक हा खूप छान दिसणार आहे दिसताना. बघू शकता कसं दिसत आहे, नॉर्मलच आंबाडा आहे तो. तुम्ही याच्यामध्ये गजरा ॲड करू शकता, नाही तर गुलाबाची फुलं वन साईड लावली तरी खूप छान दिसेल. फायनल लुक आहे आपला हा. आता लास्ट म्हणजे आपलं काय राहिलं आहे तर सिंदूर. सिंदूरशिवाय आपलं लुक उठून दिसत नाही. तर मी इथे कुंकू लावलं आहे, बघू शकता तुम्ही कसं कुंकू लावत आहे. कुंकू लावल्याने खूप छान दिसतं. लुक कसा वाटत आहे, छान ना. इथे आपण आता हिरव्या बांगड्या घालू शकतो, नाही तर कलरफुल असतील कलर कलरफुल पण तुम्ही मॅचिंग वगैरे घालू शकता. पण मी ते ग्रीन कलरच्या घातल्या आहेत. बघू शकता लुक कसा दिसत आहे, मेकअप कसा दिसत आहे साडीवरती, आणि पटकन होणारा आहे हा मेकअप. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. बघू शकता स्किन कशी वाटत आहे, एकदम पार्लरमध्ये जायची सुद्धा गरज नाही आहे आपल्याला, घरीच आपण हा पार्लरसारखा लुक करू शकतो. ट्रेडिशनलसुद्धा तुम्ही साडी घालू शकता. मी ते सिंपल साडी घातली आहे. अजून यामध्ये हेअरस्टाईल वगैरे छानपैकी केले तरी लुक तुमचा खूप छान दिसणार आहे. लग्नामध्ये वगैरे तुम्ही करू शकता असा लुक. बघू शकता किती छान दिसत आहे. सिंपलसुद्धा केस नॉर्मली क्लिपवरती लावून सोडले तरी तुम्हाला खूप छान हा mekuplook छान दिसणार.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा चॅनलला, आणि हा mekuplook कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा, मला खूप आवडेल. चलो बाय बाय.